kinwat today news मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात kinwat today news.
मतदार दिनाची शपथ कार्यक्रम संपन्न. सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयात अधिकारी कर्मचाऱ्यांनी घेतली मतदार दिनाची शपथ. श्री क्षेत्र माहूर. भारत निवडणूक आयोग अंतर्गत मुख्य निवडणूक आयोगाच्या पत्रानुसार माहूरचे तहसीलदार अभिजीत जगताप यांनी सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयांना पत्र काढून मतदार दिनाची शपथ घेण्याचे सूचित केल्याने माहूर तालुक्यातील सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयात मतदार दिनाची शपथ दिनांक पंचवीस रोजी घेण्यात आली. भारत निवडणूक आयोग अंतर्गत मुख्य निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्यकडून मतदार दिन साजरा करण्याबरोबरच मतदार दिनाची शपथ घेण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याअंतर्गत माहूरचे तहसीलदार अभिजीत जगताप यांनी गटविकास अधिकारी, मुख्याधिकारी, उपअधीक्षक, भूमी अभिलेख, दुय्यम निबंधक, बालविकास प्रकल्पाधिकारी, उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, तालुका कृषी अधिकारी, औद्योगिक प्रशिक्षण संस्था, वनपरिक्षेत्र अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी या विविध कार्यालयात मतदार दिनाची शपथ घेण्याचे सूचित केले होते. त्यानुसार शपथ घेण्याचा कार्यक्रम पार पडला. यावेळी मुख्य मतदार दिनाची शपथ कार्यक्रम माहूरच्या तहसील कार्यालयात पार पडला. यावेळी तहसीलदार अभिजीत जगताप, नायब तहसीलदार कैलास जेठे, नायब तहसीलदार सूर्यवंशी मॅडम यांचेसह सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.